नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आणि सुरुवात पहा मस्त गुलाबापासून केलेली आहे. किती सुंदर अशी फुले आलेली आहेत बघा. आणि इथे पहा कृष्णकमळ आहे. कृष्णकमळ सुद्धा मस्त फुललेले आहेत आणि लावल्यापासून सतत फुले येतात त्याला. आणि इथे पहा लिली आहे. लिली फक्त एकच कंद लावलेला होता आणि बघा किती छान अशी टब भरून सगळीकडे पसरलेले आहेत आणि फुलं सुद्धा भरपूर येतात आणि सततच येतात त्याला फुले. इथे पहा कारली तोडलेली होती, पाऊस होता म्हणून तोडताना दाखवलेलं नाही. ही एवढी आम्ही कारली तोडलेली होती आणि आता सुद्धा परत तोडण्यासाठी आलेली आहे, पण ती नंतर तोडणार आहे. आणि इथे पहा ड्रॅगन फ्रूट सुद्धा मस्त असे पिकलेले आहेत. बघा घरच्या घरी खाण्यासाठी आपल्याला फळं आणि हे कमी मेहनतीचं झाड आहे म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये लावा आणि ह्या पावसाळ्यामध्ये नक्की ड्रॅगनची कटिंग भेटली तर तुम्ही नक्की लावा. आणि कटिंग कशी लावायची याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा आणि त्याच्यानुसार लावून पहा, मस्त तुम्हाला रिझल्ट येईल. आणि हे पहा इथे आता मी दुसरं हे तोडून घेते आणि आता बाकीचे मी तोडलेले आहेत आधीच. हे पहा आज मला चार ड्रॅगन फ्रूट भेटलेले आहेत आणि याच्या आधीसुद्धा मी तीन तोडलेले आहे, पण त्याचा व्हिडिओ काढलेला नाही. आणि आता मी तुम्हाला एक कापून दाखवते. बघा किती सुंदर आहे, कुठेच किडलेलं नाही आणि चवीला खूपच छान आहे, मस्त गोड आहे. म्हणून तुम्ही नक्की तुमच्या घरी ड्रॅगनची कटिंग लावून पहा आणि खूप मेहनतसुद्धा घ्यायला लागणार नाही. आणि मी सांगितलेली पद्धत आहे ती नक्की बघा, त्याच्याने तुम्हाला खूप छान फायदा होईल, कारण मला झालेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथे पहा किती सुंदर किती सुंदर दिसतं बघा आणि कट करून झालेलं आहे. आणि बघा तुम्हीच बघा किती छान वाटतंय. आणि बघा मस्त पाणीदार असं आहे, खायला खूप छान गोड आहे मस्त. आणि हे पहा तुम्हाला आता मी उजेडामध्ये दाखवते त्याचा ओरिजिनल रंग बघा. आणि इथे पहा माझी वांगी आहेत आणि ही हिवाळ्यामधील वांगी आहेत. सर्व वांगे काढून टाकलेले आहेत मी आणि फक्त ह्या दोनच वांग्याचे रोपे राहिलेली होती. आणि त्याला बघा आज मस्त अशी वांगी लागलेली आहेत. आम्हाला भाजी होईल एवढी आज आम्हाला वांगी भेटणार आहेत. आणि इथे पहा कट करायचे आहेत. जर तुम्ही एकदाच लावलेले असतील तर तुम्ही वांगी कट करा, म्हणजे आपल्याला सतत वांगी खाण्यासाठी भेटतील. कट केल्यानंतर छान नवीन फुटवे येतात. आणि बघा आता त्यालाच मस्त अशी वांगी लागलेली आहेत. आणि आता आहेत ती तोडून घेते. इथे फक्त दोनच रोपे आहेत आणि ही पंधरा बाय पंधराची ग्रो बॅग आहे, त्याच्यामध्ये मी लावलेले आहेत दोन वांगी. आणि बघा मस्त अशी लागलेले सुद्धा आहेत. आणि बघा मस्त कोवळी कोवळी आहेत. आणि आता भरपूर पाऊस पडतोय म्हणून तुम्ही सुद्धा नक्की वांग्याची रोपे वगैरे लावा, तुम्हाला कुठे भेटत असतील तर, म्हणजे आपल्याला हिवाळ्यामध्ये छान अशा घरच्या घरी भाज्या खायला भेटतील. आणि बघा माझी वांगी आता तोडून झालेले आहेत आणि थोडीशी लहान होती ती पण मी तोडलेली आहेत आणि आम्हाला भाजी होईल एवढी आज वांगी निघालेली आहेत.
आणि इथे पहा माझी वांगी आता तोडून झालेली आहेत आणि मी बघा दोन वांग्यापासून किती वांगी तोडलेली आहेत ती दाखवते तुम्हाला. बघा मस्त दिसतात, कोवळी कोवळी आहेत आणि याची आम्हाला भाजी होईल एवढी आज वांगी निघालेली आहेत. आणि इथे पहा आंबाडी आहे. आंबाडी मला खूप आवडते म्हणून मी माझ्या बागेमध्ये नेहमी लावते. आणि बघा मस्त अशी त्याची वाढ झालेली आहे. छोटीशीच ग्रो बॅग आहे पण त्याच्यात बघा दोन तीन रोपेच आहेत आणि बघा मस्त अशी घनदाट झालेली आहे. आणि आज मस्त आंबाडी खायला भेटणार आहे. आणि तुम्हाला आवडते की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूपच आवडते आंबाडी. आणि इथे पहा आता मी सर्वच हे तोडून घेते, तुम्हाला दाखवते नंतर किती तोडलेले आहे ती. आणि आज थोडासा पाऊस थांबलेला आहे त्याच्यामुळे आज भाज्या मी तोडते. आणि तुम्हाला माझ्या भाज्या आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे पहा मस्त पानं ताजी ताजी आहेत आणि एकदम टवटवीत आहेत बघा, कुठे कीड न लागलेली अशी आहेत. आणि बघा थोडीशी तोडलेली आहे आणि ही पहा आता मी सर्वच तोडून घेतलेली आहे. बघा मस्त आहे ताजी ताजी भाजी, म्हणून तुम्ही नक्की तुमच्या बागेमध्ये लावून पहा आणि छान छान अशा ताज्या ताज्या भाज्या घरी काढा. आणि इथे पहा माठ आहे, माठ आता भरपूर झालेले आहे आणि काही ठिकाणी तर बियासुद्धा आलेल्या आहेत. आता सर्व जेवढी पानं कोवळी आहेत ती सर्व तोडून घेणार आहे आणि बाकीचं सगळंच काढून टाकणार आहे, कारण पूर्ण सगळीकडे कुंडींमध्ये झालेलं आहे हे माठ. आणि आज भरपूर मोठी उंच अशी झालेली आहेत झाडांसारखी. आणि जर तुम्हाला माठ लावायची असेल तर तुम्ही पसरट ग्रोबॅग घ्या आणि त्याच्यामध्ये थोड्याशाच बिया टाका, भरपूरच उगवतात ते. आणि तीन ते चार दिवसामध्ये तर तुम्हाला दिसतील लगेच रोपे उगवलेले ती आणि भरपूरच होते. म्हणून नक्की कुंडीमध्ये लावून पहा आणि घरच्या घरी काढा, म्हणजे तुम्हाला विकत आणायची गरजसुद्धा पडणार नाही आणि पटकनच होते. म्हणून भाजी करायलासुद्धा लगेच येईल माठ आणि मस्त भाकरीसोबत छान लागते. म्हणून नक्की तुम्ही सुद्धा माठ लावून पहा. आणि इथे पहा आता मी मोठे मोठे सगळंच तोडून घेतलेले आहेत आणि नंतर जेवढी पण कोवळी पानं आहेत ती सगळी काढून घेणार आहे आणि बाकीचं सगळं टाकून देणार आहे, कारण आता भरपूर माठ मोठी झालेली आहे.